जगाला प्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटाने ध्येयाच्या धुंदीने झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवर अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे, विठू माझं लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा असे म्हणणारे संतांचे संत सुतभूमी, जुलमी जातीवाद्यांच्या विरोधात दंड थोपटून बंड पुकारणारा महामानव महात्मा ज्योतिबा फुले, चातुर्य वर्ण व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारा लोककल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याबाई, माता सावित्रीबाई या महापुरुषांना महामातांना आम्ही अश्लेषा अर्चना Santosh Kamble सर्वात प्रथम विनम्र अभिवादन करून माझ्या विचारमंथनास सुरुवात करते. सन्माननीय विचारमंच, आदरणीय परीक्षक व येथे उपस्थित माझ्या भीम सैनिकांना माझा मानाचा जय भीम, जय भीम, जय भीम. मित्रांनो, ज्यावेळी या भूमीमध्ये धर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचे व्यापारीकरण सुरू झाले होते आणि कित्येक वर्षापासून चातुर्य वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबला गेला होता. चार वर्णांमध्ये 4000 जाती निर्माण झाल्या होत्या. माणसांपेक्षाही दगड तोडणांना किंमत आली होती. नदीतल्या गोट्यांना गोट्यातल्या शेणांना भोजनाच्या पंक्तींना भलताच भाव आला होता. इथल्या सामान्य माणसाच्या अस्पृश्याच्या अंगाला कोड आले होते. खायला भाकरी मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हते, चालायला रस्ता मिळत नव्हता. इथल्या सामान्य माणसाची अशी परिस्थिती असताना इथल्या लोकांच्या व्यथा, वेदना, अश्रू यांची सह्य नियतीला कळायला लागली आणि यांचा श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि या महापुरुषाने हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या मुजवत विचारांचे वटवृक्ष निर्माण केले. या महापुरुषाचे नाव म्हणजे थोर समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, कायदेतज्ञ, दीनदलितांचे उद्धारक, समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय? बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने ते अभ्यास करणारे, सा साधक ते बुद्ध धर्माचे, हे हेतू त्यांचे सर्वसामान्य, ब बदल घडवून आणणारे ते, आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनाला, बे बेधड सत्याग्रह 14 द्यायचा, ड डगमगले नाही संकट आले तरी, क करते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधानाचे. म्हणून आचार्य अत्रे म्हणतात, बाबासाहेब म्हणजे बंड, मृत्युमंत बंड. त्यांच्या देहाच्या कणांकणामधून बंड थैमान घालत होते. बाबासाहेब म्हणजे जुना विरुद्ध उभारणारी वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे धर्म माता नाव सोडलेले एक चक्र होय. बाबासाहेब म्हणजे समाजातील सत्ताधाऱ्यांच्या व वतनदारांच्या विरोधात पुकारलेले एक युद्ध. बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तंडाचा कोता बाहेर करून आत्रा बाहेर करण्या वाघ न काय होय. बाबासाहेब दुसरा शब्द उच्चारायला जीभही तयार होत नाही, एवढे सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावावर. बाबासाहेब अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रत्येक क्षेत्रातले परिपक्व ज्ञान व माहिती होती. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, पत्रकारिता, कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोघ वक्तृत्वाने, कुशल नेतृत्वाने बाबासाहेबांनी दीनदलितांच्या, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनाला तेजोमय संदेश दिला. गुलामगिरीच्या विळख्यात अडकून कोमजून गेलेल्या मनामनातून समाजक्रांतीचे मशाले चेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुर्दार झालेल्या समाजाला आपल्या हक्काप्रती जागृत केले. जो प्रतिकूल लोकमताला घाबरून जात नाही, दुसऱ्याच्या हातातले बाहुले न बनण्या इतकी ज्याच्याकडे बुद्धी आहे आणि तो स्वाभिमानी आहे, तोच मनुष्य स्वतंत्र आहे असे मला वाटते, असे त्यांचे विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायाचा प्रखर विरोध होता. जातीभेदाचाही विरोध होता. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड ते मानत असत आणि समाजाची कीड नष्ट झाल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे त्यांचे मत होते. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा, माझ्या मनगटाचा काय उपयोग, असे प्रखर वक्तव्य करणारे बाबासाहेब. बाबासाहेबांनी दीनदलितांच्या व भारतातील मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीकरता आपले संपूर्ण जीवन वाहून दिले. ते खऱ्या अर्थाने दीनदलितांचा उद्धारकर्ता म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणून मला म्हणासे वाटते, दीनदलितांचा उद्धारकर्ता म्हणजे बाबासाहेब, ज्ञानाचा अथांग सागर म्हणजे बाबासाहेब, समतेचा मंत्र देणारे म्हणजे बाबासाहेब, जगातील सर्वात मोठे लिखित स्वरूपातील संविधानाचे शिल्पकार म्हणजे बाबासाहेब. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, दीनदलितांची तलवार होऊन गेले, अन्याय विरुद्ध प्रहार होऊन गेले, होते ते कोणी गरीबच पण या जगाची कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, जग खूप रडवीत होते त्यांना, पण या जगाला ते घडवून गेले, पण या जगाला ते घडवून गेले. एवढे बोलून मी माझ्या विचारांना पूर्णविराम देत. चला सर्वांनी जयघोष करूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.